नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्याच्या या दिवसात आपण हवामानाच्या अपडेटसह राज्यातील पाण्याच्या साठ्यांबाबत सातत्याने माहिती घेत आहोत. महाराष्ट्रात दिवसा उन्हाच्या झळा आणि रात्री प्रचंड उकाडा सतावतो आहे. त्यासह धरणातील पाणीसाठा आता झपाट्यानं कमी होतो आहे. गेल्या काही वर्षात हवामानाचा स्वभाव बदलत चालला आहे. तापमानाचे गेल्या दीडशे वर्षातील अनेक रेकॉर्ड तुटत आहेत. वाळवंटातील तापमान सगळ्यात जास्त असते हे ढोबळपणे आपल्याला माहीत आहे. पण आपला महाराष्ट्र भारतातील वाळवंटापेक्षाही आता उष्ण आणि गरम झाला आहे. तिकडे वाळवंटातल्या दुबईमध्ये दीड वर्षातील पाऊस एकाच दिवसात कोसळलाय. इकडे भारतात तापमान सातत्याने वाढतंय. याचा आढावा आपण आज थोडक्यात घेणारच आहोत. पण उन्हाळ्याच्या पुढच्या टप्प्यात महाराष्ट्रात तापमान कसे राहील, उष्णतेच्या लाटा येतील का, रात्रीचा उकाडा आणखी वाढत जाईल का, या प्रश्नांची उत्तरेही आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. विविध विषयांचे असेच अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. यंदा उन्हाळा जरा कडकच आहे असं आपण प्रत्येक उन्हाळ्यात म्हणत असतो, पण खरोखरच गेल्या काही वर्षांपासून तापमानात प्रचंड वाढ नोंदवली जात आहे. गेल्या दीडशे वर्षातील सर्वाधिक तापमानाची नोंद काही भागात होत आहे. भारतातील राजस्थान किंवा गुजरातमधील वाळवंटी भागाच्या बरोबरीनं आणि अनेकदा त्यापेक्षाही अधिक तापमान आपल्या महाराष्ट्रात नोंदवले जाऊ लागलं आहे. हे काहीसं विपरीतच घडतंय, पण हे असं यापुढेही होतच राहणार असल्याचा अभ्यासकांचा इशारा आहे. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपण कधीतरी ऐकलाच असेल. याच घटकाचा त्यात मोठा वाटा आहे. जगाचं तापमान सातत्याने वाढतंय, तसं हवामान त्याचा स्वभावही बदलतोय. संयुक्त अरब अमिरातीमधलं जगातल्या सर्वात श्रीमंतांचं दुबई नावाचं शहर तुम्हाला माहीतच असेल. वाळवंटात वसलेलं ही स्मार्ट सिटी सोळा एप्रिलला बुडाली होती बरं का. तिथं दीड वर्षात होणारा पाऊस एकाच दिवसात धोधो कोसळला आणि हे हायफाय शहर अक्षरशः कोलमडून पडलं. चोवीस तासातला तिथला पाऊस दोनशे मिलीमीटर इतका होता. आपल्याकडे अगदी मुंबईत किंवा कोकणात चोवीस तासात दोनशे मिलीमीटर पाऊस नवा नाही, पण सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी मुंबईत चोवीस तासात अभूतपूर्व म्हणजे तब्बल नऊशे चव्वेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला होता. तेव्हा मुंबई शहर कोसळलं होतं. तशीच काहीशी स्थिती दुबईची दोनशे मिलीमीटर पावसाने केली. हे सांगण्याचं कारण म्हणजे हवामान आता कधीही अचानक अशी कोलांट उडी घेऊ शकतं. त्याची झलक सातत्याने जगभरातील वेगवेगळ्या घटनांमधून मिळत असते. दुबईचा पाऊस हे त्याचं आत्ताचं ताजं उदाहरण आहे. यंदाच्या उन्हाळ्यात महाराष्ट्रातली स्थिती कशी आहे हे आता आपण पाहूयात. महाराष्ट्रात एप्रिलपासून उन्हाचा कडाका वाढला आहे.
एप्रिलच्या मध्यावर राज्यातल्या अनेक भागात उष्णतेच्या तीव्र लाटा आल्या. विदर्भातील बहुतांश भागाचा त्यात समावेश होता. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, नगर, सांगली, सातारा, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव अशा काही भागात उष्णतेच्या लाटा होत्या. साधारणतः मे महिन्यात महाराष्ट्रातील शहरांमध्ये दिवसाचं तापमान चाळीस अंशांच्या आसपास जातं, पण यंदा महाराष्ट्राच्या बहुतांश शहरांमध्ये एप्रिलमध्येच तापमानाने चाळीस अंशच नव्हे तर बेचाळीस अंशांचा टप्पा पार केला. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातच नव्हे तर कोकणातही काही भागात तापमान चाळीस अंशांपर्यंत पोहोचलं होतं. विदर्भाच्या अकोल्यामध्ये तापमानाचा पारा एकोणीस एप्रिलला तब्बल चव्वेचाळीस अंशांवर गेला होता. विशेष म्हणजे रात्रीचा उकाडा प्रचंड होता आणि आताही जाणवतो आहे. रात्रीचं तापमान अनेक भागात सरासरीपेक्षा पाच ते सात अंशांनी वाढलं होतं. तापमान वाढलं की आपल्याला घाम येतो. घामाने अंगातील उष्णता कमी होते, पण हवेत आर्द्रता म्हणजे बाष्प जास्त झालं की घाम कमी येतो. त्यामुळं साहजिकच अंगातली उष्णता बाहेर पडत नाही आणि उकाडा अधिक जाणवतो. यंदा महाराष्ट्रात हाच परिणाम जास्त दिसून येत आहे. त्यातच काही भागात पाऊस होऊन थोडा दिलासा मिळाला असला तरी उन्हाच्या झळा आणि उकाडा कमी झाला नाही. अजून उन्हाळ्याचा हंगाम जायचा आहे, त्यामुळं उन्हाळ्याचा शेवटचा टप्पा कसा राहील, उन्हाळा अजून तीव्र होईल का, हे आता आपण पाहूयात. हवामान विभागानं जेव्हा संपूर्ण उन्हाळ्याचा अंदाज दिला होता ना, तेव्हाच महाराष्ट्रात एप्रिल ते मे या दोन महिन्यांच्या कालावधीत उष्णतेच्या लाटांचा इशारा दिला होता. त्यानुसार मे महिन्यातही महाराष्ट्रातल्या अनेक भागात उष्णतेच्या लाटा येणार आहेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात उष्णतेच्या लाटांचा कालावधी अधिक असणार आहे. त्यामुळं मे महिन्यातही महाराष्ट्र वाळवंटाप्रमाणे तापणार आहे. मुख्य म्हणजे गरम हवेसह दमट वातावरणही राहण्याची शक्यता असल्यानं रात्रीचा उकाडाही कायम राहणार आहे. मुंबईसह कोकणातही ही स्थिती राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, उन्हाळ्यात आरोग्याची काळजी घ्या, उष्माघातापासून आपला बचाव करा, तीव्र उन्हात बाहेर जाणं टाळा, जायचंच असल्यास डोक्यावर टोपी घाला, शक्य झाल्यास पांढरे आणि सैल कपडे वापरा, उन्हातून आल्या आल्या लगेचच फ्रीजचं थंड पाणी पिणं टाळा, पण शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होऊ देऊ नका. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.